सरकारच्या माध्यमातून आम्ही काय करू शकतो, कसं चांगलं नियोजन करू शकतो, जनतेसाठी कसा विकास आणू शकतो. आज जिल्हा नियोजन निधी खर्चामध्ये आमचा जिल्हा 1 नंबर आहे. AIमध्ये काम करणारा आमचा जिल्हा 1 नंबर आहे. नीती आयोगसारखी टीम आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन नेमकं आमच्या जिल्ह्यामध्ये काय AIच्या बाबतीमध्ये काम करतात ते पाहतायत. कालच मी वेंगुर्ल्यामध्ये सांगितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये असं पहिलं 5 स्टार ताज हॉटेलचे हे शिरोडामध्ये येत आहे. झी सिनेमा अवॉर्डसारखे अवॉर्ड आमच्या जिल्ह्यामध्ये पुढच्या वर्षी होणार आहे. या सगळ्या गोष्टी आमच्या जिल्ह्यामध्ये आता होत आहेत, होणार आहेत. आणि म्हणून जिल्हा जो आमचा सिंधुदुर्ग जिल्हा, जो आमचे राणेसाहेब वारंवार बोलतात की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखाच्या घरात जायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल सुरू आहे. आणि जनतेला निश्चित पद्धतीने आणि आम्ही अनुभव घेतोय, निर्णय तसे घेतोय. आज ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतलेले आहेत. उदाहरण, जातीवाचक नाव बदलणारा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा वाडी वस्त्यांवर जातीवाचक नाव बदलणारा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आमचा पहिला जिल्हा होता. असंख्य जनता दरबार घेतलेले तुम्ही पहा, वंचितांसाठी जनता दरबार घेणारा आमचा सिंधुदुर्ग पहिला जिल्हा होता. असंख्य गोष्टीमध्ये आमचा जिल्हा विकासाची घोडदौड करतोय. आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे, ह्या शहराचे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे मला नगरसेवक आणि नगराध्यक्ष अगर भेटले तर आम्ही सगळे एकत्र म्हणून अजून विकासाची गती वाढवू शकतो. तर तुम्ही जेव्हा शहर विकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र येत असाल तर मग तुम्ही कणकवलीच्या विकासाचा अजेंडा नजरेसमोर ठेवा ना. एकाचे एक दुसऱ्याची उणी दुणी काढण्याचं कारणच नाही, कारणच नाही. आता उद्या आता वैभव नाईकांच्या घराच्या इथे काही बोगस मतदार रजिस्टर्ड आहे, तो विषय बाहेर हे लोक काढले तर मग वैभव नाईकांना चालणार का? तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी काय करावं काय नाही करावं, आपसात बसावं नाही बसावं, हा पूर्ण पद्धतीने त्यांचा विषय, आमचा विषय नाही. आम्हाला काही त्याच्यात लेणं देणं नाही. त्यांना कोणाला काय पत्र लिहायचं त्यांनी त्यांना बघावं. आमचा फोकस फक्त कणकवलीचा मतदार आहे, आमचा फोकस फक्त कणकवलीचा विकास आहे आणि तेवढंच आम्ही असं आहे, आम्ही असं तुम्ही काय बघत नाही, असं आहे आम्ही. अशा पद्धतीने आम्ही 3 तारखेपर्यंत चाललो. म्हणून तुम्ही कितीही फाफडा हलवण्याचा प्रयत्न केला, आम्ही असे चाललेलो आहे.